नमस्कार मंडळी, स्वामी तर नसतील ना, डॉलला पण पाय
म्हणे कसे हाय हाय तुम्ही?
कडे झाडांना द्यायचं आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली आहे. सर्वांना प्रथम श्री swami samarth. तर आज नवरात्रीचा चौथा दिवस आहे. आजचा कलर आहे पिवळा कलर, येलो आपल्या सगळ्यांचा ऑल टाईम फेवरेट, म्हणजे माझा तरी आहे. मला येलो आणि पिंक कलर खूप जास्त आवडतात. तर मग आता अनुला स्कूलला सोडवायला चालले आहे मी आणि या टायमाला रो रोज व्लॉग शूट करत आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये काही इंटरेस्टिंग असणार आहे, तर तुम्हाला थंबनेलवरून कळलंच असणार आहे. अनु, अनुचा ड्रेस तुम्हाला दाखवते. अनु या, अनुला स्कूलला सोडायला अजून टाईम आहे. मला पहिली देवपूजा करून घ्यायची आहे आणि एक व्लॉग एडिट करायचा आहे तुमच्यापर्यंत येण्यासाठी. मला सकाळचाच व्लॉग एडिट करायला भेटतो, कारण रात्री मला बारा वाज बारा पावणे एक, हां बारा साडेबारा तरी झालतेच मला, साडेबारा झालते रात्री. तर इतक्या उशिरा मी दांडियावरून आले आहे रात्री आणि कधीतरी एक पण होतात, पण आता पावसामुळे थोडंसं लवकरच सोडतात आणि लवकरच सुरू करतात, तरी साडेदहाला सुरू करतात, साडेदहा पावणे अकराला. सो रात्री तुम्ही पाहिलं की काल कसं आम्ही दांडिया वगैरे खेळलो. आज पण जाणार आहे, पण मला सकाळची ना झोपच कंट्रोल होत नाही. आठ वाजता उठते मी आणि सकाळ भैयाला लवकर जावं लागतं, त्यामुळे मला लवकर उठावं लागतं, त्याला देऊन परत झोपते आणि मग सकाळी परत तर नाश्ता आणि इतकी धावपळ होती ना, टिफिन वगैरे सगळं सगळं. आता मी ना आज थोडंसं लवकर यायचं ट्राय करणार आहे, पण आहे ना एकदा खेळायला लागलं की ते अजून खेळू वाटतं, अजून खेळू वाटतं. आवड असल्यावर काही, जिथे आवड तिथे सवड. आणू दाखव. चलो आता अनुला स्कूलला सोडून येते, एक व्हिडिओ एडिट करते, पोस्ट करते आणि मग तुमच्याशी बोलते. बघा कुठे आहे अनु, तसं नको करू.
नाही का बॉक्स म्हणे कसे हाय हाय तुम्ही? हा. आई तुम्हाला दाखवलं.
लाजलं लाजलं लाजलं.
तर इथे छान अशी देवपूजा झाली आहे माझी आणि अनुला ह्या डॉलला घेऊन स्कूलमध्ये जायचं होतं. तर आता आहे ना फुलं संपलेली आहेत, त्यामुळे फुलं देवांजवळ दिसत नाहीत.
सगळ्या धावपळीत दिसते का मी? माझ्या लक्षातच नाही झाडांना पाणी देणं आणि इतकं मेन गोष्ट मी विसरू शकते असं, कारण तिकडून यायचं. आता बघा माझं रुटीन कसं झालं आहे. सकाळी एक मिनिट, मी पहिले झाडांना पाणी देते का.
झाडांना पाणी नाही घातलं म्हणून झाडांनी मला फुलं पण नाही दिली दोन चार दिवस. चला ठीक आहे, आता पाणी घातलं आहे, उद्या परवा येऊन जातील फुलं आणि मग देवांना छान अशी फुलं वाहील. तर पार्सलचे वगैरे सगळे बॉस इथंच माझे पडून इथं.
माझं रुटीन असं झालं आहे की बघा आता मी सकाळी उठते, सकाळी रात्री दांडियाला बारा एक कधी वाजतात, त्यामुळे मग सकाळी उठणं उशिरा होतं. मग उशिरा उठलं की पटापट पटापट स्वयंपाक आवरायचा, टिफिन द्यायचा, त्यांना वाट लावायचं आणि अनुला स्कूलला सोडून यायचं. आणि सकाळचं आता मी रोजचे रोज व्लॉग हे अपलोड करते आहे, त्यामुळे मला सकाळचं टायमिंगच भेटत नाही एडिट करायला. मग अनुला स्कूलला सोडून आलं की तेवढ्या वेळात पटकन एडिट करायचं. रात्रीचा थोडासा एडिट करून ठेवायचं, म्हणजे जे दिवसभरात झाले ते रात्रीत करायचं आणि जे दांडियाचं वगैरे आहे ते मग सकाळी करायचं. कधी कधी ते पण होत नाही, थंबनेल बनवायचा, म्हणजे इतकं सगळं ते सकाळी मला बनवायचं. नंतर मला लाईव्ह लाईव्हला पण येते मी दोन तीन दिवस झालं, तर मग लाईव्हला यायचं. लाईव्हला थोडंसं चांगला रिस्पॉन्स भेटतोय मला आणि तिकडून थोडंसं चांगलं म्हणजे तिकडून थोडंसं चांगलं मला ह्या व्हिडिओपेक्षा तिथं जास्त मला फायदा होतो, त्यामुळे मी इकडं लाईव्ह पण येत आहे आता आजकाल, म्हणजे दोन तीन दिवस झालं. तर मग तसं करायचं आणि मग लाईव्ह झालं की जेवण करायचं, थोडंसं बसलं काही नाही तर होते काहीतरी काम की लगेच संध्याकाळचं स्वयंपाक झालं की लगेच जेवण झालं की लगेच दांडियाला जायचं, सकाळी उठायचं. म्हणजे इतकं बिझी शेड्यूल झालं आहे ना माझं, काय सांगायचं. त्यामुळे मग माझ्या झाडांकडे मला दोन तीन दिवस आला आणि हे फक्त नवरात्र सुरू झाल्यापासूनच झालं आहे, त्यामुळे मग टाईमच नाही भेटला. मग आता बघा <laughs> चार दिवसातून आज पाणी घातलं, तसं ते सर्वही करू शकतात कारण पाऊस पण चालू आहे इकडे कंटिन्यू. पण एक वाटतं ना बघा आज बऱ्यापैकी ऊन पडलं आहे, म्हणजे इतक्या दिवसातून ऊन पाहि पाहिले ना मी इकडे, तर खूप दिवसातून खूप छान ऊन पडले. तुम्हाला दाखवते, मस्त ऊन पडले, वातावरण पण छान झालं. त्यात ही झाड छान झाडं, तिकडच्या झाडांना पाणी द्यायचं. आणि हे पाहू शकता तुम्ही, पाऊस कंटिन्यू आहे त्यामुळे हे पूर्ण पूर्ण फुल भरलं, तर सगळे कपडे सुकतच नाही तर. आणि हे सगळे दोन दिवसाचे बाहेर अँगलवर पण टाकले, तर इकडच्या झाडांना द्यायचं आहे तर पाणी. छान दिसते इकडचे झाडं. आज आहे गुरुवार, मला उपवास आहे. सकाळपासून काही नाही खाल्लेलं. सकाळी म्हणजे आता किती टाइम झालाय, पण एवढी बघ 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 करते आणि कामं करते. रात्री पण एवढा व्यायाम होतो, ते जेवण झाल्याच्यानंतर सगळं जिरून जातं. रात्री मला जेवायचं पण सूद नव्हती कारण मला खूप जास्त झोप आलते. तर आता मी ना व्हिडिओ एडिट करते पहिला, खूप बघ बघ झाली. आता साडे दहा झाले तर मला अर्धा तास थोडासा, आणि आल्याच्यानंतर अनुला स्कूलमधून आल्याच्यानंतर थोडासा, नंतर मला लाईव्हला जायचं, नंतर डिरेक्ट आता दुपारी बोलते. अनु
पहिला एक ड्रायफ्रूटचा लाडू खाल्ला, थोडंसं म्हणलं पोटाला आराम होईल आणि नंतर मी लाईव्हला गेले.
लाईव्ह वगैरे सगळं झालं. अनुला आता स्कूलमधून आणलं आहे. अनु
हाय
आता मी म्हणलं आले स्कूलमधून,
हाय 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 हाय.
काय शिकले आज स्कूलमध्ये?
बाटा.
बाता शिकतात का? सो आता सगळं घरचं आवरते.
आणि टी व्हीला काहीतरी मजेशीर लागलं होतं म्हणून अनुचं हे हास्य चालू होतं.
पाच वाजले होते तर अनु आता इथे छान असे कपड्याच्या घड्या घाल घालत आहे आणि सगळ्या तिने छान अशा लावून ठेवल्या कपाटामध्ये तिच्या तिच्या. हे सगळ्यांचे कपडे आहेत पण तिने सगळ्यांच्या कपड्यांच्या घड्या घातल्या आणि सगळ्या तिच्याच कप्प्यामध्ये टाकल्या. आणि हे म्हणजे माझे कपडे आले की म्हणायची मम्मी धर हे तुझं तू घाल, मी माझं टुपीचं आणि पप्पाच्या कपड्याच्या घड्या घालते असं बोलती.
अनुचं इथं किचनवर बसून काही काम चाललंय,
मॅगी केली सो मॅगी खायचं काम चालू आहे. तर आता अनुला मॅगी करायला म्हणजे तिला आवडतं हलवायला, पण तिला लांबच ठेवलं आहे मी. तर तुम्हाला आता माझा एक अनुभव सांगायचा आहे, स्वामींचा अनुभव. म्हणजे आज मला प्रत्यक्षात स्वामी भेटले असं म्हणायला काय हरकत नाही. आणि हे फर्स्ट टाईम झाले बरं का. आणि इतकं शॉकिंग होतं ना, म्हणजे अक्षरशः मी मला इतकी भीती म्हणजे भीती वाटत होती, आता अक्षरशः घाबरणारच ना.
खूप डेंजर झालं ही हालत आहे ना खरंच म्हणजे. आणि इतकं भरून आता पण माझा काळीज असं धडधड धडधड धड करते. तर काय झालं ना, अनुला स्कूलला सोडवण्यासाठी मी गेले खाली, गेटमध्ये गेले, गेटच्या बाहेर आले गेले आणि एक कुत्रं उभं होतं गेटच्या बाहेर, चांगलं टिक्का वगैरे लावलं होतं, छान गोरं वगैरे होतं. पण अनु हात लावायला लागले. अनुला इतकी लळा ना, कुत्रे मांजरे खूप जास्त आवडतात. तर मला वाटलं की असेल असंच कोणतं कुत्रं. तर अनु हात लावायला लागली. मी म्हणलं नको लाव नको लाव डुकू, हात नको लाव, कारण स्कूलला जाणार होती परत, मग तिथे जेवणार वगैरे, हँडवॉश केलं तर केणार नाही, तर मग त्यामुळे एक आईची माया म्हणून मी म्हणलं नको हात लाव डुगू. तर मग बरं का नाही. आणि मग थोडंसं पुढे गेलो आम्ही आणि मग डुगू त्याला बाय करत होती, बाय बाय भेटू परत असं बोलत होती डुगू. म्हणजे काही मला कळालंच नाही. मग मी बघितलं आणि इतका निरागस चेहरा त्या कुत्र्याचा, खूप निरागस आणि असं वेगळंच असं असं म्हणजे एक्सप्रेशनच नव्हते माझ्याकडे, असंच बघत होतं, फक्त माझ्याकडे बघत होतं. तर मग मला आठवलं, अरे आज गुरुवार, स्वामी नाही, हे हे स्किप हां. तर मग आम्ही पुढं गेलो आणि मग मला आठवलं की म्हणजे मी मी तिकडंच तोंड होतं, मागं कुत्रं होतं. तर मला आठवलं की अरे आज गुरुवार, स्वामी तर नसतील ना. मी जस्ट म्हणजे आता ते वाटतंच ना की स्वामी असतील वगैरे, तर दत्त दत्त महाराज वगैरे. तर मग मी मागं पाहिलं, तो कुत्रं नव्हतं. हो, आता पण मला इतकं हा डुगू, आता पण मला इतकं हे भरून आलं ना, म्हणजे कुत्रं खरंच नव्हतं मागे, सिरियसली. आणि मी मी पळत गेले, मागे पाहिलं, इकडे पाहिलं, तिकडे पाहिलं, कारण दोन तीन वाटा होत्या, तर कुठेच नव्हतं. आणि नंतर मला इतकी भीती वाटायला लागली, म्हणलं हे काय झालं. मी डुगूला म्हणलं की हात पण नको लावू त्याला, इतकं मला वाईट वाटायला लागलं ना. आणि मी मग ते झालं, मी सगळीकडे पाहिलं, मग मी समोर गेले, परत परत गेले, म्हणजे जायला लागले होते, तर समोर कुत्रं. माय गॉड, म्हणजे कुठूनच रस्ता नाहीये, कुठूनच रस्ता नाहीये, आणि समोर कुत्रं कसं काय आलं, म्हणजे मागून गायब झालं आणि ते समोर आलं डिरेक्ट. म्हणजे मागं मी सगळीकडे पाहिलं, कुठेच नव्हतं आणि समोर आलो. मी एवढी शॉक झाले ना. आणि म्हणजे स्वामींनी मला दर्शन दिलं, पण माझ्याकडून खूप मोठी चूक झाली की मी डुगूला हात नको लावू असं म्हणलं. मग मी तिथे गेल्याच्यानंतर त्यांना हात लावला, त्यांच्या पाय अक्षरशः ते कुत्रं असं असं पाय असे पुढे धर असं म्हणजे आठवलं तरी मला हे होतंय, असे पाय त्यांचे पंजे असतात ना, ते असे पुढे ठेवले होते ना, असं बसलं होतं. म्हणजे मी गेल्याच्या नंतर, मी गेले तेव्हा उभंच होतं आणि मी तिथे गेले, त्यांना असं वरून हात लावला, ते खाली बसलं असे दोन पुढे पाय ठेवून. मी पाया वगैरे पडले, माफी मागितली की माझ्याकडून चूक झाली स्वामी, घाईत होते आणि आईची माया तुम्ही समजून घ्या वगैरे वगैरे, भरपूर काही बोलले. तर असा माझा अनुभव, म्हणजे आज स्वामींनी प्रत्यक्ष मला दर्शन दिलं. असे ते मी बघू शकत होते, त्या कुत्र्याकडं कोणतंच एक्सप्रेशन नव्हतं किंवा काहीच नव्हतं, ते एकदम, आणि त्याला गंध वगैरे चांगलं लावलं होतं. नेमकं मी आयफोन नेला नव्हता खाली, कारण मी नेतच नाही जनरली मोबाईल अनुला स्कूलला सोडवायच्या टायमाला, इकडे घरीच असतो, त्यामुळे मला शूट करता नाही आलं. पण इतकं मी भरून आले ना त्या त्या टायमाला की मला माझ्याकडे शब्दच नव्हते बोलायला, इतकी घाबरले होते ना. आत्ता पण बोलताना माझ्या हे थरथर थरथर कापते.
हो माय गॉड, म्हणजे खरंच स्वामींची लीला किती अपार आहे. आणि आज गुरुवार त्यात, आणि मला उपवास पण होता, सकाळपासून मी काही खाल्लं नव्हतं दुपारपर्यंत. म्हणजे गुरुवारच्या दिवशी मी जनरली अवॉइड करते थोडंसं खाणं वगैरे, कारण उपवास असतो दररोज दररोज आपण खातोच, पण एक उपवास म्हणलं की थोडंसं पोटाला पण रिलॅक्स म्हणून. तर असा होता माझा स्वामींचा अनुभव. कसा वाटला तुम्हाला? मला तर आहे ना सांगता आलं की नाही मला नीट ते माहीत नाही, पण माझे जे एक्सप्रेशन आहे ना ते मी डिरेक्ट बोलले. म्हणजे अजून पण मला बोलताच येत नाही. मी ना निशब्द होते तेव्हा की हे काय, म्हणजे मी काहीतरी पुण्य केलं असेल तेव्हा तर स्वामींनी मला दर्शन दिलं, नाही तर असं असा कोणाला दर्शन भेटत नाही. आणि स्वामी स्वामींनी मला दर्शन दिलं यातच माझं खूप समाधान, म्हणजे आता बोलायला खरंच शब्द नाही, तर खूप छान वाटलं मला. <laughs> सो आधी पण आम्हाला एक अनुभव आलेला आहे, माझी बहीण आणि मी होतो तेव्हा. आता तो अनुभव मी कधीतरी तुमच्याशी नंतर शेअर करेल. म्हणजे माझी बहीण आणि मी गेलतो आणि खूप संकट आले ते, म्हणजे खूप काय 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 आम्हाला ते कानातलं करायचं होतं त्यावर आलं होतं. पण एक स्वामींसारखा माणूस धावून आला आणि त्यांच्यामुळं त्याला काम लगेच झालं. ते ना एकदम डिटेलमध्ये सांगेन तुम्हाला. म्हणजे स्वामींवर तुम्ही ना जर स्वामींचं करत असाल ना तर प्लीज करा, फक्त नाम नाव घ्यायचं त्यांचं. मी मला ना जास्तच नित्यसेवा वगैरे काहीही जमत नाही रोजचं करायला, एवढं सगळं घाई गडबड ना, म्हणजे एवढे दिवस स्केड्यूल इतकं बिझी असतं ना ती काहीही जमत नाही मला स्वामींचं करायला. पण तरी पण स्वामी स्वामी म्हणत नाही की तुम्ही हे करा ते करा, नाही तर खूप जणांचं काय काय असतं की स्वामींचं हे करा ते करा, असं काही नाही आहे. फक्त स्वामींचं नाव घ्या आणि ते कधी पण घेऊ शकतो आपण. आता हे मी बोलते मनातल्या मनात पण घेऊ शकतो, किंवा काही काम करताना स्वामींचं नाव घेऊ शकतो, बास दुसरं काहीच नाही पाहिजे स्वामींना. सो चला, आजचा दिवस असा होतला होता. आता संध्याकाळी दांडियाला जाऊ आणि आता अनुला मॅगी वगैरे करून देते. आता मॅगी थोडी अवॉइड करते पण तिला आवडते म्हणून. हो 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 जायचं जायचं, तिला नेत नाही ना मी दांडियाला. सो चला आज मी दाखवते काय होते काय. आता संध्याकाळ स्वयंपाक वगैरे करते, उपवास वाटतो म्हणलं काहीतरी पंचपक्वान्न करावं लागतील. सो चला.
तर आता इथे जेवण वगैरे रात्री सगळं झालं आहे. मी छान असे तयार झाले आहे. सकाळी दुसरा ड्रेस होता, दुपारी परत टी शर्ट घातला आणि आता परत दुसरा ड्रेस घातला, कारण येल्लो कलरचे जेवढे आहेत तेवढं म्हणलं चला घालून घ्यावा. तर इथे दांडियाच्या ठिकाणी आले. आजच्या दिवशी दांडिया स्पर्धा होती, त्यामुळे मग लांबून लांबून दांडियांचे जे नाही का स्पर्धक असतात त्यांना बोलवलं होतं. सो आमच्या गा इथालचं कोणच नव्हतं इथं दांडिया खेळायला, मग हे सगळे लांबचे होते. मग ते सगळे दांडिया छान छान खेळत होते आणि खूप मस्त वाटलं, कारण वेगळं काहीतरी एक लुक भारी करून ते दांडिया खेळत होते. सो मग आजच्या दिवशी पण दांडिया होत्या, पलीकडच्या ठिकाणी होत्या, पण हे पाहून मला जाऊच वाटलं नाही, म्हणजे इतकं भारी खेळत होते ना. मग हे त्यांना त्यांना फक्त बघूच वाटत होतं. मग सगळे पाहत होते, बघा किती जास्त गर्दी आहे, खूप खूप लोक आले, खूप म्हणजे खूप जास्त. चला मग हा व्हिडिओ मी इथं सेंड करते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, आवडला तर एक लाईक नक्की करा. चला मग भेटू उद्या, बाय.